तर चला आता मी तुम्हाला का दाखवते काय काय आणलंय ते. ठाण्यामध्ये असताना दर महिन्याला मला बरंच सगळं बरंच सगळं सामान आणावं लागायचं आणि शेवटी फरकच पडतो ना, दोन लोकांचं राहणं आणि चार लोकांचं फरकच पडतो. आणि त्यात हल्लीच्या मुलांना असे पदार्थ खायला आवडतात, पिझ्झा, पास्ता, बर्गर, नूडल्स वगैरे वगैरे. तरी बऱ्याचशा गोष्टी मी विसरली आहे, पण जे पण आणलंय ते मी दुखा तुम्हाला दाखवते. आणि त्यांच्याशी रिलेटेड थोड्याच आहे, बाकी तर सगळ्या लागणाऱ्या लागणारं आहे. हे अंबीचं एअर प्युरिफायर आणलंय, छान वाटतं असं कधी कधी घरामध्ये नाही का. आणि आता पावसाचे दिवस म्हणण्यापेक्षा ते दर महिन्याला आणतेच मी. त्यानंतर हे वॅसलिनचं कोका ग्लो मॉइश्चरायझर आपण आपल्या संपूर्ण बॉडीला लावलंच पाहिजे. पॉन्ड्सचं detox activated charcoal face wash Prashantji कधीचं वापरता, ऑलरेडी एक घरात आहे, मग एकच आणलं. प्रशांतजी आपले डिओड्रंटचे, परफ्यूमचे खूप सगळे फॅन आहे मोठे, त्यांना किती सांगितलं आहे घरात तरी पण ते दोन तीन बाटल्या घेतल्याशिवाय त्यांना समाधान लागत नाही. त्यानंतर ट्रॅव्हल फ्रेंडली छोटं मॉइश्चरायझर आहे मी आणलं, मे बी मला ट्रॅव्हल करावं लागू शकतो येणाऱ्या दिवसांमध्ये. त्यानंतर दोन्ही बाथरूममध्ये फिनेलच्या बॉटल फुल फुल भरलेल्या आहेत, ज्या मी जस्ट काल परवाच ठेवल्या, तर एक फिनेलची बॉटल आणली. त्यानंतर हे इयरबड, जेव्हा मी केस धुते ना तर मला लागतात कान ड्राय करायला. त्यानंतर ओडोनिल पण आणलं, बाथरूममध्ये ठेवायला लागतं, तर हे बॉक्सच आणलं, हे बऱ्याच दिवस चालेल, मागच्या वेळेस आणलं होतं ते बऱ्याच दिवस गेलं, तसंच हेही बऱ्याच दिवस चालेल. त्यानंतर हे भांडे घासायच्या ज्या स्कॉच ब्राईट ते देखील आणले दोन. त्यानंतर प्रशांतजी गोदरेजचा हा नॅचरल ब्लॅक कलर यूज करता, मलाही थोडा थोडा लागतो कधी, तर ते कलरचे पाऊच आणले. सर्फ एक्सेल पावडर आणले आहे. पावडर मी प्रशांतजी पहिल्यापासून रिन आणि सर्फ एक्सेल एकत्र करता, आमच्या लग्नाच्याही आधीपासून, मला नाही माहिती का, पण मी त्यांचं बघून मलाही गेले पंचवीस वर्ष मी तेच फॉलो करते. सर्फ एक्सेल आणि रिन डिटर्जंट मिक्स करून ती मी वापरते. तर दोन्ही पावडर्स मी आणलेले आहे, एक एक किलो, दोन दोन किलो आणले आहे बऱ्यापैकी. त्यानंतर भांडी घासण्यासाठी हे विम बार सोप आणलेले आहे मी, लिक्विड नाही वापरत मी, हेच वापरते. त्यानंतर हँडवॉशही जास्त लागत नाही, तर एक छोटंसं पाऊच मी घेऊन आली, होतो ऑलरेडी पण तरी आणलं. त्यानंतर हे देखील बाथरूमसाठीच आणलं आहे फ्रेशनर दोन, छान वाटतं मला बाथरूममध्ये गेल्यानंतर असा खूप छान फ्रेग्रन्स आला पाहिजे असं वाटतं मला. त्यानंतर लॉरियलचं कंडिशनर हे देखील आहे, म्हणजे जाण्याआधी तर आपण बघूनच घेतो नाही का काय आहे काय नाही. गार्बेज बॅग आणल्या डीमार्टमधनं, ज्या की खूप गरजेच्या आहे. त्यानंतर हे कोकोनट पॅराशूट हेअर ऑइल आणलं, तर दोन्ही बाथरूमसाठी हार्पिक देखील आणले. हे बघा, मी तर तीनच दाखवल्या तुम्हाला, माझं लक्षण होतं खूप डिओड्रंट म्हणजे अक्षरशः असं काय सांगायचं आता, पूर्वी बायका होत्या माझ्या कपडे माझ्याकडे कपडे धुण्यासाठी, त्या म्हणायच्या ताई दादांचे कपडे धुताना डोकं दुखायला लागतं, इतका वास येतो. तर हे बघा ट्रेसेमेची ही शॅम्पूची बॉटल वन लिटरची, हिची प्राइस काहीतरी ट्वेल्व हंड्रेड बाराशे पासष्ट वगैरे होती आणि बाय वन गेट वन होती. तर मग सहाशे पंचवीस सहाशे तीसला वगैरे. आता एक लिटर शॅम्पू आहे हा, बऱ्याच दिवस चालेल. मी तर बुटॉक्स केल्यापासून माझं शॅम्पू आणि कंडिशनर वेगळं आहे. हे किचन टॉवेल्स मी आणलेले आहे, जे I think wash करूनही आपण त्यांना परत यूज करू शकतो. तर हे मी फर्स्ट टाइम आणले, कसे काय त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देईल. तर ते मला डीमार्टमध्ये दिसून गेले, तर तेही मी आणले किचनसाठी. तर ही कोलगेटची पेस्ट आणि आंघोळीचे साबण इथे मिसिंग आहे का, तर आम्ही ओरिफ्लेमचे वापरतो, मिल्क अँड हनी. हे बघा कलर, हेअर कलरचे चार पाउचेस आहे प्रशांतजींचे. फुलवाती तर माझ्याकडे भरपूर आहे, कापूर पण आहे. तर अगरबत्ती हवी होती तर अगरबत्तीचे दोन पॅकेट्स आणले मी. फेस मास्क सीट, आता मी फेशियल वगैरे एवढं करत नाही, दोन घेऊन आले, एक करीना लावेल एक मी लावेल. आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा कुठे काही जायचं असलं तर फेस मास्क शीट वापरते मी. आणि वापरावं मधून मधून, आपण आपल्या स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे नाही का. डोरा सेलच्या बॅटरीज आणल्या, त्यासुद्धा प्रशांतजींना असं एक दोन घेतलेलं आवडत नाही हं. त्यांना कुठलीच गोष्ट कमी घेतलेली आवडत नाही. छोटे आता मुलं येणार मग त्यांच्या रूममध्ये ऑल आउट लावायला लागेल म्हणून हे बघा ह्या बॉटल सुद्धा घेऊन आले भरपूर. अगेन परफ्यूम पार्क अव्हेन्यू. त्यानंतर हे मला खूप लागतात, किचनमध्येही लागतात आणि प्रवासातही मला टिश्यू पेपर खूप लागतात. ऑलरेडी आहे तरी पण मी नेहमी गेल्यावर, आणि हे mostly buy one get one असतात. हे हुक मी आणले. आता हे नवीन घर आहे, कुठे काही खिळे वगैरे ठोक ठोकण्यापेक्षा ऑलरेडी माझ्याकडे आहेच. ते डीमार्टमध्ये पाच मिळतं बघा काहीतरी पन्नास साठ रुपयात, ते मी आणतेच. ह्यावेळेस जरा डिफरंट आणले, जरा स्माइली मुलांना जर लागले त्यांच्या रूममध्ये तर दोन आणले मी ते पण. त्यानंतर चिमटे बरेच आहे का कुणास ठाऊक, मला वाटलं घ्यावे म्हणून चिमट्यांचं देखील एक पॅकेट घेतलं मी. त्यानंतर हे फेविक्विक असू द्यावं घरात, कधी लागते गरज म्हणून तेही मी राहू दिलं. आणि अशा मार्केटमध्ये गेल्यानंतर डोळ्याला वस्तू दिसल्यानंतर आपण घेतोच. हे टूथब्रश आणले भरपूर. त्यानंतर I think मी कालच्याच व्हिडिओत बोलले बघा, तर माझ्या संपूर्ण घरात हे बघा तुम्ही बघू शकता, तर माझ्या संपूर्ण घरात हे असे कर्टन आहे वेल्वेटचे. तर मला मी रेग्युलर ज्या डीमार्टला जाते ना तिथे नाही दिसले मला, आणि आज आम्ही जरा वेगळ्या डीमार्टला गेलो होतो, तिकडे प्रशांतजींचं काम होतं तिकडे, तर तिथे मला लकीली हे कर्टन भेटून गेले. हे कर्टन देखील आणले मी, कारण देवांची जी रूम आहे त्या रूमच्या विंडोला कर्टन नाहीये. आणि भले आठ दिवसासाठी येवो, प्रत्येक पंधरा दिवसासाठी येवो, बेडरूमला कर्टन पाहिजेच नाही का. आणि माझं काय, मी छान अशा चादर गालीच्या लावेल, पण पोरांना नाही आवडत, ते म्हणतील मम्मा तू हे काय लावून दिलं, तर म्हणून मग मी घेऊन आली. हे बघा दोन हनीच्या बॉटल, हे पण बाय वन गेट वन असतं प्रॉपरली. आणि प्रशांतजींना वाटतं की हे हेतू पुरस्कर बाय वन गेट वन बघ घेते असं. पण मला हे म्हणायचं आहे, ठीक आहे ना, आपला बायकांचा असतो अट्टहास, आपण पैसे वाचवायचे प्रयत्न करतो तर काही गुन्हा करतो का, नाही का? आणि करीनाने आम्ही फोन करून विचारलं होतं तुला काय काय घ्यायचं आहे, तर तिने मला काही लिस्ट पाठवली होती. न्यूटेला तिच्या लिस्टमध्ये होतं. ब्रेडला चॉकलेट स्प्रेड लावून मुलांना आवडतंही, असे मुलं खातातच. हे बघा, आम्ही दोघांनी दोन चॉकलेट खाल्ले. आता मुलं कधी येणार आहे पाच पाच दहा रुपयाची बाबत, पण मी ते चॉकलेटसुद्धा त्यांच्यासाठी घेऊन आले. माझे मुलं बघा, एक चोवीस वर्षाचा, एक एकोणावीस वर्षाची, पण म्हणता ना आईला आपले मुलं नेहमीच लहान वाटतात नाही का. त्यानंतर भेलपुरी चटणी आणली मी मदर्सची, आणि इमलीची पण चट चटणी आणली, इमलीची पेस्ट आहे I think. तर हे मदरचे दोन्ही प्रोडक्ट दिसले तर हे देखील मी घेऊन आले. जसं की आता मुलं आल्यानंतर पदार्थ बनतील तेव्हा तुम्हाला कळेलच. चाट मसाला वगैरे जाण्याआधी मी रात्री घरात बऱ्याच वस्तू चेक केल्या, जे एक्सपायर झालेल्या किंवा जे एक्सपायरी डेट जवळ आलेल्या मध्ये, म्हणून मग मी चाट मसाला देखील घेऊन आले. त्यानंतर हे आणलं पिझ्झा सीझनिंग, हे होतं ॲक्च्युली पिझ्झा सीझनिंग आणि रेड चिली फ्लॅग फ्लेक्स जे मी बघायला विसरली घरात आणि घेऊन आली. त्यानंतर मिक्स हर्ब्स आणि ओरिगॅनो देखील आणला, जो म जो मला लागेल. करीना मला सांगते मम्मा घरी आले का मला गुचकी लागते, मुलांना माझी आठवण येते बहुतेक. घरी आले का मला तू खूप छान छान तुझ्या हातचं करून खाऊ घाल. मुलं घराबाहेर असतात त्यांना सगळ्यात जास्त आठवण कशाची येते, आईच्या हातच्या जेवणाची नाही का. शेजवान चटणी, घराबाहेर मुलं सगळ्यात जास्त काही मिस करत असेल तर आईच्या हातचं जेवण. त्यानंतर हे मिक्स व्हेजिटेबल पिकल आणलं मी यावेळेस. पिकलच्या मी असं छोट्या छोट्याच बॉटल आणते, कसं म्हणजे संपून जातं लवकर नाही का. मी खाते पिकल, मला आवडतं. हिंग होता पण मी घेऊन आली. आणि हो, मी लोणचं कधी केलेलं नाहीये माझ्या लाईफमध्ये, मी करणार आहे. पण मला सोया सॉस नाही मिळाला, नव्हताच डीमार्टमध्ये, पण मग मी रेड चिली सॉस घेऊन आले. आता बघू सोया सॉस सॉस लागला तर. अरे हिचं झाकण ब्रेक ब्रेक झालेलं आहे. मेयोनीज, फनफूड्स व्हेज मेयोनीज. काल मी तुमच्याशी काल परवा मी याची रेसिपी शेअर केली बघा सँडविचची, त्याला लावलं होतं. लिज्जतचे पापड राहू द्यावे, मी पापडची शौकीन नाही, प्रशांतजींना फार आवडतात, पण उडदाच्या पापडांमध्ये कसं मीठ जास्त असतं, तो काय म्हणता खार, खार सोडा, खार कुठला खार जास्त वापरलेला असतो, पण मग कधीतरी द्यायला हरकत नाही नाही का. आता इथे ते कोणच पाहुणे येणार आहे. यावेळेस परत मी आमचं आमचं काय म्हणतात त्याला फा फॉर्च्यून राईस ब्रान ऑइल आणलं आणि यावेळेस परत पाच लिटरच्या पाच पिशव्या घेऊन आले. रिझन तेच की माझे प्रयत्न असणार आहे. आता बघू काय काय कसं कसं होतं, गोष्टी कशा घडतात, जसं कसं वेळ मिळतो मला बनवायला, का मीच कुठे चालली जाते काही माहिती नाहीये. तसा प्लॅन आहे, पुढे बघू, कळेलच तुम्हाला. की टिनू करीना थोडं तू पप्पांना बघ बाई, मी बी माझ्या मम्मी पप्पांना बघून येईन. अमूल घी एक किलो जे की लागतं देवाला वगैरे. त्यानंतर बटर आहे घरात म्हणून छोटं आणलं, नाही तर ते मोठंच बटर लागतं करीना आली म्हणजे. हे चीज स्लाइस प्रशांतजी खातात आपले. प्रशांतजींना ब्रँड कॉशियस आहे ते जरा, पण त्यांना म्हटलं अहो बघा ना तुम्ही चप्पल बघा म्हटलं एखादी अशी रेग्युलर यूजला. तर चप्पल बघायला म्हणून गेले डीमार्टमध्ये आणि हे शूज त्यांना आवडले. मी चप्पल पण घेतली. म्हटलं अरे वा चक्क तुम्ही डीमार्टमधनं शूज घेतले. मी काय करते हे <laughs> आधी टेबलवर काढून ठेवलं, कारण की काही काही मैत्रिणींना आवडतं बघायला ना, त्या सांगतात की डीमार्टमधून काय शॉपिंग केली ते दाखव वगैरे, म्हणून आधी सगळं काढलं ना, आता परत दाखवून दाखवून भरते म्हणजे मला इझी जाईल. मसूरची डाळ जी की आम्ही खूप नाही करत पण मला आवडते, छान लागते. मुगाची डाळ आणली एक किलो, मुगाची मोस्टली बनते आमच्याकडे. त्यानंतर गुळाचा चहाला एक किलो गुळ आणला. त्यानंतर वाघ बकरी चहा आणला ह्यावेळेस, ताजमहल आहे घरामध्ये अर्धा किलो. थोडं आलटून पालटून वस्तू वापराव्यात, आदलून आदलून बदलून आलटून पालटून जे पण काही. लिप्टन ग्रीन टी प्रशांतजींसाठी. तर शाही बिर्याणी मसाला, माझा मुलगा म्हणतो मम्मा तुझ्या हातची बिर्याणी पूर्ण वर्ल्डमध्ये कुठे मिळणार नाही. दालचिनी आणि ते जे मॉर्निंग ड्रिंक मी ड्रिंक मी प्रशांतजींना करायची ना, त्यांना सध्या मी बंद करायला लावलं. म्हटलं थोडा गॅप द्या पंधरा दिवस आणि नंतर परत घ्या म्हटलं. हे बघा पास्ताचं पॅकेट आणलं. पास्ता करीनाला खूप आवडतो आणि ती स्वतःही बनवते छान. मैदा आणला दोन किलो, तिला शंकरपाळे वगैरे खारे बनवायला लागला तर. त्यानंतर करीना आपली मिल्क पावडर खाते, <laughs> नेस्लेची एव्हरीडे मिल्क पावडर. तुम्ही म्हणाल सोनाली अगं वीस वर्षाची मुलगी तुझी तू. त्याच्यानंतर कोकोनट आणलं, हे देखील होतं घरात, अर्धा किलो आण पावशरच आणलं. हे दोनशे ग्राम धणे आणले. धणा पावडर माझी संपली, मी घरीच बनवते पावडर. हे बघा तिने मला नटेला पॉपकॉर्नचे पॅकेट सांगितले होते ते आणले. साखर मात्र मी नाही, पूर्वी आम्ही पाच पाच किलो साखर आणायचो, आज मी दोनच किलो साखर आणली आहे, ती पण प्रमीला डीमार्टची असते ना तीच आणली आहे दोन किलो साखर. ह्या काही काही वस्तू मी लूज असतात ना, जसं हे काय बेसन, मैदा, त्यानंतर पोहे, तर प्रशांतजींना नाही आवडत का बी लूज मधलं का घेते व काय फरक पडतो, चांगलंच असतं ना. त्यानंतर हे नागलीचं पीठ घेतलं मी, किती आहे माहीत नाही, दोन किलो आहे वाटतं, हां दोन किलोच्या बॅगमध्ये घेतलंय. त्यानंतर इथे आहेत आपल्या रोजच्या जेवणात लागणाऱ्या जिरं मोहरी. एम टी आरचं गुलाबजामचं छोटं पॅकेट आणलं, कारण मुलंही थोडे हेल्थ कॉशियस झाले, तेही आता गोड खायला टाळतात थोडं. बासमती राईस आणला दोन तीन किलो.
हा तीन किलो आहे हा, काहीतरी शंभरच्याही पुढे भाव होताच तरी त्याचा, लोट जरी घेतला तरी. मॅगी सांगितली होती करीना मॅडमने, लहानपणी बरीच आवडायची त्यांना, पण आता नाही एवढी खात, कधीतरी खाता. जसं मी म्हटलं दोनच किलो साखर आणली. त्यानंतर हरभरे आणले, चणे, ही चवळी आणली. चवळीची भाजी मुलं नाही खात पण आम्ही खातो, प्रशांतजी मी. त्यानंतर हे छोले, त्यानंतर साबुदाणा आणला. माझा काय सोमवारच उपवास असतो हल्ली तरी, पण मी काय बनवत नाही, पण कधीतरी छान वाटते खायला खिचडी. आणि मला जिऱ्याचं मोठं पॅकेट भेटलंच नाही तरी मी हे दोन घेतले. हा एक ठेवलं ना हे जिरं, शंभर शंभर ग्रॅमचे दोन आणले I think मी, हो. आणि इलायचीचे एवढे छोटे पॅकेट आणले तर प्रशांतजी रागवले मला. त्यांचं म्हणणं असं असतं इलायची किती घ्यायची, पावश अर्धा किलो एक किलो असे आहेत साहेब. मला हे छोटे पॅकेट दिसले, मी दोन घेऊन आली. त्यांना पावडर करून ठेवावी लागते मग ते वापरतात. त्यानंतर इथे मी अर्धा किलो काजू, अर्धा किलो बादाम, एक किलो अंजीर घेतले नटराजचे. प्रशांतजी ड्रायफ्रूट आवडीने खायला लागले आता, मला बरं वाटतंय जरा, नाही तर ते पहिले इतकं नाही खायचे ड्रायफ्रूट वगैरे, पण आता खातात आवडीने छान. हे बघा पोहे भरपूर आणले, कारण प्रतीकला आवडतं माझ्या हातचे पोहे. आम्ही इतके नाही खात कारण प्रशांतजी मोस्टली खातात, मग काही नाश्ता बनवायचा विशेष हे येत नाही. पुरोचं पिंक साल्ट आणलं मी, हिमालयन साल्ट आपण ज्याला म्हणू शकतो. डेट्सचे दोन डब्बे आणले खजूरचे. हे देखील प्रशांतजी याच्याही हल्ली फार प्रेमात आहे. युनिबी नट्सचे कुकीज खातात ते, तर बाय वन गेट वन होतं हे देखील. असं नाही की मी प्रत्येक वस्तू घेत आणि लक्षच किंवा मग ज्या ज्या गोष्टीवर बाय वन गेट वन आहे ते घेतेच असं नाही, पण जे आपल्याला घ्यायचंच आहे आणि आहे बाय वन गेट वन आणि जी वस्तू आपण वापरतोच मग ती घ्यायला काय हरकत आहे नाही का. अगेन करीनाच्या लिस्टमध्ये होतं ओरिओ. पार्ले रस्क आहे एक किलो टोस्ट, हे पण बाय वन गेट वन होतं. मी घेतल्यानंतर बघितली ऑफर. कधीतरी लहानपणी खूप पार्लेजी, तेव्हा काय व्हरायटीज नव्हत्या एवढ्या, तर खूप पार्लेजीच खाल्ले. तर कधीतरी होते पार्लेजी चहा खायची आठवण म्हणून एक छोटूसा पार्लेजी मी घेऊन आली. तर हे लोटो चोकोपाय आपल्या करीना मॅडमला लागतं. हे डार्क फॅन्टसी, करीना याची फॅन आहे. आणि <laughs> करीना एवढी मोठी झाली पण मला का असं, मी कधी असं लहान मूल बुवा आपण नाही का लहान सारखं ट्रीट करतो आपल्या लहान मुलाला. हे चोकोजही तिला लागतात, तरी तिने मला यातल्या दोन तीन वस्तू ठेवून द्यायला लावल्या. मी तिला फोटो पाठवले, ती बोलली नाही मम्मा ते ठेवून दे, ते ठेवून दे. येता येता प्रशांतजींनी जॉकीतनं जे बन्यान घेतले एक नवीन नाही बरं त्यांचं सांग, <laughs> मला हसायला येतं. लहान मुलांचं कसं नवीन कपडे आणल्या आणल्या घालायचं, इनर गार्मेंट जरी असले त्यांनी लगेच आल्या आल्या आंघोळ केली ना, नवीन बनियन घातलं, दोन तिथे पिशवीत आहे, ह्या पिशवीत अजून दोन आहे आणि हा एक आणि एक घालून गेले. चार जॉकीचे बनियन घेऊन आले. फार त्यांना बनियनचा फार शौक आहे. हे त्यांचे जे सेविंग ब्लेड आहे हे फार महाग आहे, साडे अकराशे रुपयाचे आहे हे दोन ब्लेड. हो साडे अकराशेचंच आहे.
आणि त्यानंतर पनीर घेतलं. हां बस, अंडे तर ते रस्त्याने घेतले, तीस अंडे. तर एवढे सगळ्या वस्तू मी घेतल्या. तर कशी वाटली तुम्हाला माझी डी मार्टची शॉपिंग आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.